लोणचं बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही? तर मग आजची खास रेसिपी आहे म्हावळिंगाचं लोणचं. तर लोणचं कसं स्टोअर करावं यासाठीही मी काही टिप्स देणार आहे, त्यामुळे रेसिपी न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर हे आहे म्हावळिंग, ज्याला गळलिंबू, म्हाळुंग असे अनेक नावं आहेत. ही लिंबातीलच एक प्रजाती आहे जी औषधी गुणधर्मांसाठी खूप प्रसिद्ध आहे. आता हे फळ मी कुठून घेऊन आली हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर मग चला, आता मी हे धुवून घेतलं आहे आणि एकदम स्वच्छ पुसून कोरडं करून घेतलं आहे. पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे, नाहीतर लोणच्याला बुरशी लागू शकते. ओले हात वगैरे अजिबात वापरायचे नाही जेव्हा पण आपण कुठलंही लोणचं करत असतो तेव्हा. हे बघा, असं कट करून घ्यायचं आहे. याचा आतमधला गर असतो ना, तो असा खूप म्हणजे लहान असतो आणि त्याची साल असते ना ती खूप जाड असते. आता आपण ह्याचे बिया काढून घ्यायच्या आहेत अशा. हे सगळ्या बिया पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आणि असे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे असं नीट व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे पीस हवे असतील लहान मोठे तशा प्रकारे तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडे मोठे ठेवले तर ते खायलाही थोडे बरे पडतात, म्हणून मी थोडे मीडियम साईजमध्ये ठेवले आहेत. हे बघा, हे पूर्ण हा आतला जो गर आहे ना तो आपल्याला नाही वापरायचा इथे, तो मी थोडासा असा कट करून घेतला आहे. आणि आता मी त्याचे असे छोटे पीस करून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे पीस करून घ्या. हे फळ फक्त खाण्यासाठीच नाही तर धार्मिकदृष्ट्याही याचे खूप महत्त्व आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला सुद्धा हे फळ अर्पण केले जाते. तसंच जर आपल्याला पोटदुखी असेल, खोकला असेल किंवा किडनी स्टोन असेल तेव्हाही ह्या फळाचा उपयोग केला तर आपल्याला ह्याचा गुण खूप चांगला येतो. आयुर्वेदामध्ये याला citrus मेडिका असेही म्हटलं जातं. चला तर मग हे बघा, असे पीस तर करून झाले आहेत. आता आपण याला मीठ आणि हळद लावून घेऊया. मीठ आणि हळद असं मी लावून चांगलं मिक्स करून घेते आहे. हात वगैरे कोरडे करूनच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ना मोहरीची डाळ घेतली आहे, ही बघा. आता ही थोडी अशी परतवून घ्यायची, म्हणजे लालसर करून घ्यायची आहे तव्यावर. ही छान अशी लालसर करून घेऊया. आणि हो, जर तुम्हाला हे फळ खरेदी करायचं असेल ना तर तुम्हाला कोकणातील बाजारपेठेत सहज मिळतं किंवा आयुर्वेदिक जिथे जडीबुटींचे दुकानं असतात तिथेही तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, हे असं मी चांगलं लालसर भाजल्यावर त्यात मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता मी लोणच्याचा मसाला वापरला आहे.
हा तो रेडीमेड बेडेकर पिकल मसाला येतो ना तो आहे. तो मी बाजारातनं आणला आणि तो ह्यात मिक्स केला आहे. तुम्हाला तो किराणाच्या दुकानात सहज मिळून जाईल. त्यानंतर आता आपण वरनं फोडणी देऊन घेऊया. तेल असं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यात मस्त मोहरी टाकून ती मोहरी तडतडली की मग त्यात आपल्याला हिंगही टाकायचं आहे. ही फोडणी झाली की ही फोडणी लगेच ओतायची नाही आहे, ती थंड करून घ्यायची आणि मग त्या लोणच्यामध्ये मिक्स करायची आहे. मी बनवलेली फोडणी थोडीशी मला कमी पडणार असं वाटलं म्हणून मी एका दुसऱ्या टोपात सेम तशीच फोडणी बनवून ती यात मिक्स करून पहिली ती थंड करून घेतली आणि मग ह्या लोणच्यामध्ये ती सगळी ओतून घेतली. आणि आता हे लोणचं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते एका काचेच्या बरणीतच स्टोअर करून ठेवायचं आहे. काचेच्या बरणीतच ठेवायचं म्हणजे अन्यथा दुसरे कुठलेही आपण जर धातू वापरले जसं की स्टील, पितळ वगैरे, तर लोणचं आंबट असल्यामुळे काहीतरी रिॲक्शन होऊ शकतं, त्यामुळे ते काचेच्याच बरणीत स्टोअर करून ठेवायचं आहे. बघा झालं आपलं लोणचं तयार. दिसतंय की नाही ते किती टॅम्पटिंग. चला तर मग आता हे आपण काचेच्या बरणीत ठेवून देऊया आणि एक 8 दिवस चांगलं मुरू द्यायचं आहे आणि मग हे लोणचं खायला तयार आहे. असं सुक्या हाताने लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. ओला हात लागता कामा नये, नाही तर लोणच्याला बुरशी येऊ शकते, त्यामुळे ती काळजी पण तुम्ही घ्या. आणि एक दिवस आड किंवा अधूनमधून लोणचं असं थोडंसं बरणी हलवायची किंवा चमचा घालून थोडंसं ढवळायचं आणि हे चांगलं मुरू द्यायचं आणि 8 दिवसांनी ते खायला घ्यायचं. ह्या लोणच्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत, त्यामुळे तुम्हीही एकदा ही रेसिपी फॉलो करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटला लोणचं बनवायचे साहित्य आणि प्रमाणही दिले आहे, तेही चेक करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे हॅपी.